श्रावण संपला की लगेच गणपती बसणार आहे आणि नंतर गौरी सुद्धा असतात. मग अशा वेळेला आपण गोड पदार्थ करतो. आज मी तुम्हाला करंजी करून दाखवणार आहे, रव्याची खुसखुशीत करंजी कशी बनवायची. चला पटकन व्हिडिओला आता आपण सुरुवात करू. ह्या करंज्या अतिशय खुसखुशीत होतात आणि शेवटपर्यंत चांगल्या तशाच राहतात आणि लागतात खूप सुंदर आणि खूप सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला सांगणार आहे. इथे कढईमध्ये मी इथे वनस्पती तूप घेतलेलं आहे. तुम्ही चांगल्या तुपातून सुद्धा करू शकता. इथे मी वनस्पती तूप वापरलेलं आहे. तूप आपल्याला चांगलं वितळू द्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये आपल्याला रवा टाकायचा. रवा मात्र आपण इथे बारीक रवा वापरायचा. जर तुमचा जाडा रवा असेल तर तुम्ही त्याला बारीक करून घ्यायचा मिक्सरवर. पण इथे मी 1.25 वाटी रवा घेतलेला आहे आणि 1.25 वाटी रवा घेऊन त्याला आपल्याला मंद असा आसेवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत त्याचा कलर चेंज होत नाही किंवा गुलाबीशी होत नाही तोपर्यंत आपल्याला तो चांगला भाजून घ्यायचा आहे. आता भाजून झाल्यानंतर काय करायचं, आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि थंड करायचं. आता त्यामध्ये मी गूळ किसणार आहे. तुम्ही साखर जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही साखरेचासुद्धा करू शकता, पिठी साखर टाकून, परंतु मी इथे गूळच किसणार आहे आणि गूळ आपल्याला किसून घ्यायचा आहे. आता त्याच्यासाठी मी आता 1 वाटीच्या जवळजवळ किसलेला गूळ घेणार आहे. आपण 1.25 वाटी रवा घेतलेला आहे. गूळ थोडासा कमी घ्यायचा, कारण काय होते मग नंतर तो जास्त गोड होतो आणि थंड झाल्यावरच आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे आणि हातानेच आपल्याला पूर्ण एकसारखं करून घ्यायचं आहे आणि थोडं त्यामध्ये विलायची टाकायची, बाकी त्यामध्ये कोणतेच ड्रायफ्रूट मी टाकले नाही. आता पारीसाठी काय करायचं, आपल्याला मैदा घ्यायचा. इथे 1 वाटी आपल्याला मैदा घ्यायचा आहे आणि तो गाळून घ्यायचा. त्यामध्येच मी अर्धी वाटी रवा वापरलेला आहे, किंवा तुम्ही 1.5 वाटीसुद्धा मैदा घेतला ना तर अर्धी वाटी रवा घेतला तरी चालेल. चिमूटभर मीठ टाकायचं टेस्ट येण्यासाठी आणि आपल्याला तिथे तेल गरम करायचं आहे. 2 ते 3 चम्मच चांगलं ते कडकडीत तेल गरम करायचं आणि आपल्याला पारीमध्ये टाकायचं आहे. तर सगळं एकसारखं झालं पाहिजे म्हणून चमच्याने करायचं आणि नंतर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकूनच आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आता रवा असल्यामुळे काय करायचं, 10 मिनटं आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं. आता 10 ते 15 मिनटं झाल्यानंतर आपल्याला थोडासा उंडा घ्यायचा आणि लाटून घ्यायचा आहे. लहानशा अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या आपल्याला.
खूप पातळ नाही, खूप जाडसुद्धा नाही. आणि जे साचे असतात ना, करंजीचे साचे असताना त्याला थोडंसं पीठ लावून घ्यायचं, म्हणजे मैद्याचंच पीठ लावायचं आपल्याला आणि त्यावर आपल्याला पारी ठेवायची आहे. आता थोडंसं मी रव्याचं ते बारीक मिक्सरवर करून घेतलं होतं, कारण त्यामध्ये गडे असतात म्हणून थोडंसं बारीक करून घ्यायचं आणि चमच्याने आपल्याला भरून घ्यायचं आहे. हलक्या हाताने आपल्याला प्रेस करून घ्यायचं आणि सर्व बाजूने आपल्याला पाणी लावायचं आहे. आणि जो पदर असतो ना तो दुमडून घ्यायचा आणि जे काठं असतात ना ते काठं आपल्याला चांगले प्रेस करून काढून घ्यायचं आहे कात्रण. अशा पद्धतीने आपल्याला करंज्या भरायच्या आहे. करंज्या चांगल्या 5 ते 6 करंज्या झाल्या की लगेच आपल्याला तळून घ्यायच्या आहे. गरम तेल करायचं आणि त्यामध्ये आपल्याला तळायचं आहे. गुलाबी कलरचे आपल्याला काढून घ्यायचे आहे. आणि ह्या करंज्या अतिशय खुसखुशीत होतात, त्याची पारीसुद्धा खुसखुशीत आहे आणि खायलासुद्धा खूप सुंदर लागतात. तुम्ही गुळाच्या ह्या करंज्या नक्की एक वेळा करून बघा. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.